तुह तप तेज निहारिके तकत तेजू औरंग. मित्रांनो, हे शब्द आहेत कवी कलश यांचे आणि हे शब्द आहेत युगपुरुष छत्रपती संभाजीराजे यांच्याविषयी. मित्रांनो, संभाजीराजे कसे दिसायचे, संभाजीराजेंचं व्यक्तिमत्व कसं होतं, त्यांची वजन, उंची, त्यांचा स्वभाव कसा होता याविषयी इतिहासामध्ये बरीच माहिती उपलब्ध आहे. Bombay Presidency, Madras Presidency, Portuguese record यामध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्या व्यक्तिमत्वाविषयी बरीच माहिती मिळते. मित्रांनो, संभाजीराजे यांचं तेजच अशा पद्धतीचं होतं, ते तेज पाहून अगदी औरंगजेब देखील त्याच्या तख्तावरून उठला होता, इकडे तिकडे वेड्यासारखं फिरत होता. ज्यावेळेस संभाजीराजे यांना पकडून औरंगजेबाच्या समोर उभा केलं त्यावेळेस कवी कलश संभाजीराजेंना म्हणतात, राजे माझी कविता तुम्हाला ऐकायची आहे का? त्यावेळेस संभाजीराजे म्हणतात, तुमची कविता अगदी मोठ्या मानाने रायगड येथे ऐकलेली आहे, इथं देखील तुमची कविता तुम्ही ऐकावा. त्यावेळेस कवी कलश म्हणतात, तुह तप तेज निहारके तकत तेजू औरंग. राजे, तुमचं तेजच असं आहे की हे तुमचं तेज पाहून औरंगजेब त्याच्या तख्तावरती बसत नाहीये, तो वेड्यासारखा इकडं तिकडं फिरत आहे. औरंगजेबने छत्रपती संभाजीराजे यांच्याकडे पाहिलं, यही शिवाजी का शमशेर जंग शहजादा संभाजी है, दिमाग से बेदखल, हिम्मत का शेर, दिखाए में खूबसूरत सिपाही, इतना बहादुर अगर इस्लाम बन जाए तो तमाम दक्खन में एक ही तख्त होने को कोई अरसा न लगे. राजा जी, राजा जी, राजा जी, आप दिल में फिक्र मत करो, आप अगर हमारे साथ आ जाएंगे ये खुदा का बंदा आपको बड़ा नवाब बना देगा. औरंगजेब छत्रपती संभाजीराजे यांचं शरीरयष्टी बघून, त्यांचं शरीर आणि त्यांचं शौर्य बघून त्यांना आमिष दाखवत आहे. संभाजीराजे यांच्याविषयी इतिहासामध्ये बऱ्याच इतिहासकारांनी लिहून ठेवलं आहे. त्यामध्ये एक इटालियन इतिहासकार लिहितो, संभाजीराजे हे अतिशय विनम्र तसेच आक्रमक देखील होते. मित्रांनो, अठराशे बहात्तरला रामनगरच्या मोहिमेवर असणाऱ्या संभाजीराजेंचं वर्णन फ्रेंच इतिहासकार ॲबे कॅरी यांनी केलं आहे. ॲबे कॅरी म्हणतात, वर्षाचा खूबसूरत युवराज हा पूर्ण मोहिमेचं नेतृत्व करत आहे. आपल्या पित्याप्रमाणेच तो बहादूर युद्धकलेमध्ये निपुण आहे. त्याच्या शरीरयष्टीकडे आणि त्याच्या नेतृत्व गुण आणि त्याच्या नेतृत्व गुणाकडे हे सर्व सैनिक आकर्षित होतात. हे सैनिक त्याच्यावर जीव ओवाळून टाकतात, त्याच्यावर प्रेम देखील करतात. मित्रांनो, संभाजी महाराजांचं हे रूप इतिहासकार आग्र्यात देखील लिहून ठेवलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. ज्यावेळेस शिवाजीराजे नजरकैदीमध्ये होते त्यावेळेस आग्र्यामध्ये संभाजीराजे यांच्यावरती कोणते निर्बंध नव्हते. त्यावेळेस संभाजीराजे अगदी नऊ वर्षाचे संभाजीराजे ज्यावेळेस तिथे फिरायचे त्यावेळेस तेथील सरदार उमराव त्यांना पाहण्यासाठी रस्त्यावर गर्दी करायचे. नऊ वर्षाचे संभाजीराजे त्यांचे भरदार शरीरयष्टीमुळे बारा तेरा वर्षाचे दिसायचे. मित्रांनो, असे हे थोर संभाजीराजे यांच्याविषयी इतिहासामध्ये बरीच माहिती उपलब्ध आहे, परंतु त्यांचं वजन आणि उंची याविषयी कुठं निश्चित माहिती मिळत नाही. परंतु त्यांचं वजन हे जवळपास शंभर किलोच्या आसपास होतं आणि त्यांची उंची ही सहा फूट दोन इंच किंवा तीन इंचच्या आसपास होती. साडेतीनशे वर्षानंतरही मराठी मनामध्ये आपलं वर्चस्व टिकून आहे.